बऱ्याच वेळा आपल्यासमोर अनेक मोठमोठी संकट असतात आणि त्यावर उपाय शोधणं अगदी कठीण असतं. पण याच मोठ्या संकटांवर अगदी साधा आणि सरळ उपाय शोधणारे मुलुंडचे ऋत्विज मुणगेकर यांनी अगदी साधा सरळ उपाय शोधला आहे, तोही डस्टबिनच्या झाकणात. त्यांनी स्नॅपी या माध्यमातून लॉकिंग सिस्टीम एक डिझाईन तयार केली आहे, जी या भटकी प्राणी असतात त्यांचा त्यातून जीव वाचतो. आणि हीच संकल्पना आपण थेट त्यांच्याशी आज संवाद साधून करणार आहोत. तर चला थेट यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया की नेमकी स्नॅपी ही संकल्पना काय आहे. नमस्ते सर.
नमस्कार. तर अ, आमच्या कॉलेजमध्ये नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ डिझाईनमध्ये अ, आम्हाला प्रोजेक्ट होता सिम्पल प्रोडक्ट डिझाईन. ज्याचा अर्थ हा आहे की त्याच्यामध्ये काही इलेक्ट्रिक ऑर मेकॅनिझम नसलं पाहिजे, एकदम बेसिक सिम्पल असलं पाहिजे आणि प्रॉब्लेम तुम्ही स्वतः आयडेंटिफाय करायचा. तर बऱ्याचदा आम्ही कॉलेजमध्ये पण बघितलं आहे, बाहेर पण बघितलं आहे, अहमदाबादमध्ये, मुंबईमध्ये देखील आम्ही बघितलं आहे की बऱ्याचदा प्राणी हे आहेत ते कचऱ्यामधनं खाणं शोधतात आणि त्या लोकांना काही जमत नाही की ते प्लास्टिक आणि खाणं सेपरेट करून खावं, म्हणून ते प्लास्टिक सकट ते खातात. तर माझ्या नजरेआडच एक पिल्लू बिचारं दोन तीन महिन्याचं असताना ते गेलेलं ते खाऊन. नंतर एक गाईचा व्हिडिओ मी बघितलेला जिचं पोटमधनं असे तीस किलोचं प्लास्टिक त्या लोकांना मिळालेलं. तर या संकल्पनेवरनं मी विचार केला की ह्याच्यामधनं आपण काहीतरी करू शकतो की आपण डस्टबिनला एक असं लॉक करू शकतो, because ते ह्युमन्सना पण तेवढंच त्रासदायक आहे, कारण ते पोल्युशन वाढवतं. सेकंडली ॲनिमल्सला पण ते खाऊन त्यांना त्रासच होतो. सो असं काहीतरी आपण करूया ज्याच्याने ते ॲटलिस्ट लॉक होईल आणि त्या लोकांना ते मिळवणं कठीण होईल. So that is the whole concept.
याआधी तुम्हाला याच्या भटकी जी प्राणी असतात यावर तुम्ही काही खोल अभ्यास केला होता? म्हणजे जेव्हा तुम्ही स्नॅपी लॉकिंगची जी सिस्टीम संकल्पना तुमच्या मनात आली त्यावेळी तुम्ही असा पूर्व अभ्यास काही केलेला होता की आपण या जनावरांसाठी काहीतरी करावं आणि हा मानस घेऊनच तुम्ही ही संकल्पना पुढे आणली?
हो. सो आमचा रिसर्च एक पिरियड असतो अराउंड एक चार वीक, म्हणजे एक महिना जवळजवळ आम्ही याच्यावरती रिसर्च केला. रिसर्चमध्ये समोर आलं की जास्ती करून कुत्रे, गाई, गोट आणि मांजरी या या डस्टबिनच्या खाण्यावरती अवलंबून म्हणजे डिपेंडेड असतात आणि बाकी जे माकडं वगैरे असतात ते झाडावरती वगैरे त्यांना त्यांचं मिळतं. सो मेन ह्यांचं आणि ते प्रकार पण आम्ही स्टडी केला की ते कसे डस्टबिनच्या आतनं मिळवतात, कारण मेनली ते काय करतात, डस्टबिन ते पाडतात, मग तो टॉपल झाल्यानंतर त्यातलं तो झाकण ऑटोमॅटिकली उघडतं आणि ते उघडल्यावर त्यांचं ते आतलं खाणं ते लोक मिळवतात. सो असा सगळा तो रिसर्च आम्ही करून कुठले कुठले प्राणी असं करतात आणि काय त्यांचे प्रकार आहेत, कसे ते करतात, ते थांबवण्यासाठी आपण कसं डिझाईनमध्ये आपण इंटरव्हेन्शन करू शकू हे विचार करून आम्ही ते डिझाईन केलं.
अ, हे कोणत्या संस्थेच्या अंडर तुम्ही केलेलं आहे आणि किती लोकांची टीम होती तुमच्या या रिसर्चमध्ये?
सो हे National Institute of Design N I डीमध्ये त्याचा मी मास्टर्सचा स्टुडंट आहे. आमचा कॉलेजचा प्रोजेक्ट होता हा, पण हा प्रोजेक्ट इंडिव्हिज्युअल होता. सो एकोणीस लोकांनी वेगवेगळे विषय घेतलेले, माझा हा विषय त्यातला इंडिव्हिज्युअल होता. पण आम्हाला गाईड करणारे चार पाच फॅकल्टीज होते जे सिनियर आहेत प्रोडक्ट डिझाईनचे मेन, त्या लोकांनी एच ओ डी वगैरेंनी मला गाईड केलं, बट हा प्रोजेक्ट हा इंडिव्हिज्युअल होता.
आता जे तुम्ही हे स्नॅपी जे लॉकिंग सिस्टीम तयार केलेलं आहे, हे नेमकं हाताळायचं कसं आहे? म्हणजे तुम्ही जसं बोलता आहेत की प्राणी हे उघडू शकणार नाहीत, पण माणसं ते उघडू शकणार आहेत, पण ते नेमकं हाताळायचं कसं, त्याची डिझायनिंग फॉर्मॅट कशी आहे?
बरोबर. सो बेसिकली तुम्ही बघाल तर मॅग्नेट्स हे ह्युमन्सना उघडायला सोपं आहे, कारण का आपल्याकडे बोटं आहेत जे ॲनिमल्सकडे नाही आहेत. सो म्हणून मी तोच एक बेसिक कॉन्सेप्ट घेऊन पुढे गेलो की मॅग्नेट्स आपल्याला जेवढं सोपं इझिली ओपन करतात तेवढं ॲनिमल्सना डिफिकल्ट होतं. सो तो कॉन्सेप्ट होता मॅग्नेट्सनी इझिली बनवायचं. आणि ह्याच्या पुढे आता ते आणायचं मार्केटमध्ये कसं, ते त्याच्यावरती अजून काम करायचं बाकी आहे, कारण का हा आमचा जसं मी बोललो की अराउंड एक आठ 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 वीकचा कोर्स होता, पण त्या कोर्समधनं मी आता हे डिझाईन तर रेडी आहे, बट त्याच्यावरती अजून टेस्टिंग एक बाकी असतं, जे ॲनिमल्स बरोबर केलं तसं ह्युमन्स अराउंड एक शंभर दोनशे लोकांना मला हे प्रॅक्टिस ट्राय करून बघायला लागेल की त्यांना हे जमतंय का. प्लस माझं मटेरियल पण मी असं घेतलं आहे की जे बाहेरच्या वेदरला चालेल, कारण आपले डस्टबिन्स ओपन एरियामध्ये पण असतात आणि घरी पण असतात. सो वॉटरप्रूफ बेटिक बेसिकली मटेरियल आहे. सो या सगळ्या गोष्टी विचार करून टेस्टिंग वगैरे करून त्याच्या पुढे मग पेटंट करायला लागतं डिझाईन, कारण का आता जेव्हा हे बाहेर येतं डिझाईन तेव्हा भरपूर लोक हे बघून बनवू शकतात. सो हे पेटंट करून मग टेस्टिंग करून मग ॲक्च्युली याचं मॅन्युफॅक्चरिंग करून मग ते मार्केटमध्ये येऊ शकतं.
भविष्यात जर तुम्ही व्यापाराच्या दृष्टीने हे जे तुमचं डिझाईन आहे व्यापाराच्या दृष्टीने विकायचं ठरवलं तर लोकांना अफोर्डेबल असेल का?
सो मी ह्याचा प्राइसिंग सगळा विचार त्याचप्रमाणे केलेला. जो आपला मोठा डस्टबिन तुम्ही सिंटेक्सचे डबे वगैरे जे बाहेर तुम्ही बघतात ते अराउंड एक दोन अडीच हजारच्या दरम्यान येतात, आणि हे घरी जे आपले डस्टबिन असतात नॉर्मल ते अराउंड एक दोनशे तीनशेच्या ह्याच्यात असतात. सो त्या डब्यांच्या वन थर्ड प्राईसमध्ये माझा हा प्रोडक्ट तुम्हाला मिळेल, which is I think is cost effective आणि लोकांना परवडेल. हा ही माझी एक संकल्पना होती आणि त्याच्या हिशोबानेच मी मटेरियल्स वगैरे सगळे सिलेक्ट केले आहेत की बनवण्यात पण कमीत कमी माझे मटेरियल्समध्ये पैसे जातील आणि तेवढ्याच स्वस्तात मी तो विकू शकेन.
आणि सर अजून एक शेवटचा प्रश्न असा विचारेल की जोवर हे लॉकिंग सिस्टीमचं डिझाईन बाहेर येत नाही, लोकांपर्यंत पोहोचत नाही, तोपर्यंत लोकांनी या भटक्या जनावरांना ज्यांचं जीवाला हा धोका असतो प्लास्टिक खाऊन, तर लोकांनी काय काळजी घेतली पाहिजे?
तर मेनली तर सर्वात सोपं म्हणजे आपण जे आपले स्ट्रेज आहेत, ॲनिमल्स आहेत, त्यांना आपण पाणी जर ठेवलं बाहेर, त्याच्या व्यतिरिक्त वेळ टू वेळ खायला दिलं तर त्यांना एवढी गरज नाही पडणार. बऱ्याचदा असं होतं की त्यांना दिवसभरात बिलकुल काहीच खायला मिळत नाही आणि त्यामुळे ते कचऱ्याकडे वळतात. तर ते आपण काही प्रमाणात जरी कमी करू शकलो तरी पण हे प्लास्टिक त्यांचं जे अ, खाणं होतं ते कमी होईल असं मला वाटतं.
नक्की सर, अ, लोकांना याचा खूप मोठा फायदा होईल आणि त्याचप्रमाणे जी भटकी जनावरं आहेत, भटकी प्राणी जे आहेत, तुमच्या या डिझाईनमुळे नक्कीच लोकांना, म- प्राण्यांना त्याचा फायदा होईल आणि अनेक प्राण्यांचे जीवही त्यामुळे वाचतील. त्यामुळे खरंच ही खूप छान संकल्पना ऋत्विज मुणगेकर सरांनी मुलुंडच्या नाही तर पूर्ण महाराष्ट्र नाही तर देशाला अभिमान वाटेल अशी गोष्ट त्यांनी आज करून दाखवली आहे. आणि भविष्यासाठी आणि तुमच्या या संकल्पनेसाठी खरंच आमच्या Shaharmumbai कडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.